रसिक श्रोता हो, आपण सामळरेचा ऑनलाईन गोरबोली रेडिओ स्टेशन गोरबोली मारी स्वच्छंदी भरारी, मारी भाषा मारो आवाज.
आज अखिल भारतीय चौथो साहित्य संमेलन हैदराबाद हे नगरेमय वेरोज आणि ये साहित्य संमेलनामय साकी ये इव्हेंटेन स्थान दिने वरसारू म संयोजक मंडळेरो शेती पहिला आभार मानूचू. साकी ही पेनाती चली आरीस दादी नानी बुडे मनक्या बा नानक्या बालबच्चार मन फराय सारू मन भेळाय सारू साकी केते ते आणि वोच साकीन मग आधुनिक क्लेवरेर माध्यमे माहिती व्यक्त करेरो प्रयत्न आपण गोरबोली भाषामय कर छू.
हॅलो. अरे सात हजार रुपया भाडं सेवन थाउजंड भाडं काय ये वन भाडं रवी नायक फोन कर.
अबेलोगु म दस पंधरा साकी लखना कोचू आणि मार मनस की एक कम से कम पच्चीस साकी येगी तो वर एक पुस्तक काढन आपण गोरमाटी समाजमाई समर्पित करणू ही मार इच्छाच.
भानेरो लख बात कर.
आणि ये इच्छा न प्रबल करे सारू मन प्रेरणा देने जो सन्माननीय एकनाथ गोपने सर ये के की सर तम आर्टिकल लकोचो, सा कविता लकोचो, गीत लकोचो, पण साकी ये पर कोई काम किदे कोणती आणि तम काय करो साकी लखेर प्रयत्न करो. आणि उंदूर वात मानतानी म बी मनेम घाल तो की आजेरबाद साकी लकेरो आणि आबेलोगू आज पंधरा साकी म लकन तयार करना कोचू आणि ये साकीन प्रकाशित करेरो काम बंजारा साप्ताहिक बंजारा पुकारेर सन्माननीय अविनाश चव्हाण सर ये बोली सारू घण खुशीर वात छ. आणि मार पहिली जो साकी छ म आता शॉर्टे में तमार मुंडा प्रस्तुत करे वाळो छु वो साकीरो शीर्षक छ सकऱ्या. आपण गोरमाटी में शंकर शंकरेर सकऱ्या काचा आपण संकरेन लाडेती किंवा वर अपभ्रंश करण सकऱ्या काचा. तो एक सकऱ्या एक कॅरेक्टर छ की वो नानक्यापणे में अभ्यास करेनी. मैं एक शिक्षक छु आणि शिक्षण पेशेर जे मूल्य छ वो मूल्य आणि वो संस्कार आपण विद्यार्थीमय घडाय सारू मग गोरबोलीमय भी प्रयत्न कर छु. तो ये कवी ये साकीरो सीख असं की एक नानक्या एक नानकीच घटना एक क्षण मनक्यार जीवन बदलेन काफी छ. ऊच वात मन स्पष्ट करेर छ ये साकीर माध्यम माहिती. तो सकऱ्या एक नानक्या छोरा मारत्या नायकेरो नानक्या छोरा ही छोरा अभ्यास करेनी विट्टी दंडा रमेरो गोटी रमेरो आणि दोस्तू बराबर मौज मस्ती करेरो काम. आणि ही वात सकऱ्या कतो सकऱ्यार याडी मंगलीन कळगी आणि याडी मंगली काय किती सकऱ्यान पकडली दिसा नोणा साली छुटेर बाद आणखी भलाई बेटा तू साली का ठीक लकरो कोणती, तू सालीन का जारो कोणती, सारका रमे पर्रीची वित्तू विट्टी डंडा रमेरो गोटी रमेरो येरमाईच तार जिंदगी गमारीस. देख बेटा जतोणी हम छा जतोणी तोन पोसिया और बाद तारो तोनच देखणो लागो. तो मंगली सकऱ्यारो आचो समाचार लच आणि सकऱ्यान कच, देख बेटा, आजेर बाद तू आचो वाचे लकेरो प्रयत्न कर, शिक, मोटो व, नोकरी कर. ता नोकरी किदो तू तू तार तांडरी बाल बच्चान देखील आराम ती पोस पोस सकेची. अत्री वात करतानी मंगली सकऱ्यान छोड दस आणि सकऱ्या बी याडीर वात एक काने ती सांभाळलेन दुसरे काने ती छोड then ramen धास जावच. ओरे बाद सकऱ्या मोठो वेरतो जारोतो. वो दहावी नाव गो. दहावीर परीक्षा वन कू पास करणू कारण मास्तर लोक परेशान रहते. का तो सकऱ्या वाचेल के मैं हुशार कोणी येतो. वो विटी रंबा डंडा रमेरो, गोटी रमेरो, दोस्तू बराबर मौज मस्ती करेरो, अतराच काम करतो तो. आणि अक्षर लके वाचे बी कमजोर येतो. પછી ये असे छोरान आपण खूप पास करेरो एर सारू मास्तर परेशान येते आणि काय वाई करन मास्तर काय करना के उन दसवीर परीक्षा पास कराना के. ओरे बाद ओरो ऍडमिशन आची कॉलेज मिळू कारण मारत्या नायक काय करच तालुकार आचे कॉलेज मै ओर ऍडमिशन कराय वास्ते जावच. पण वत आधुनिक पद्धतीमय टेस्ट लच आणि वो टेस्टमय मा सकऱ्या पास वेनी जना उन्हून रिजेक्ट करतानी वापस करनाकच घरे साव मेलदस. पण सकऱ्या दी तीन दाड हानूच फरच, दी चार कॉलेज फरच, पण ऍडमिशन उंदरो वेनी. जना सकऱ्या काय करच मारत्या मारत्या नायक काय करच गोर आखरी गव्हर्नमेंट कॉलेजन जावचं, गव्हर्नमेंट पी यू कॉलेजन जावचं. आणि ओ कॉलेजमय जातानी आपणे छोरार हात पगू मास्तरीर हात पगू पडच, मार बेटार कुई बी करन ऍडमिशन कराव कारण हात पगू पडच आणि ओत ओरो ऍडमिशन करा नाकच. ओरे बाद सांजवणा सकऱ्या आणि मारत्या नायक दोई हारे ताके आपण घरेन डिग्री आवच. आणि रातवणा मारत्या नायक आपण तांडरी मंगलीन कच, देख मंगली, आपणे बेटान कती कोणी ऍडमिशन दे रे ते, मग सरकारी सालीर मास्तरेर हात पगू पडो आणि प-, हात पगू पड पडतानी वर ऍडमिशन तालुकार गव्हर्नमेंट कॉलेज मै जाण करायचू. ई वात केतो केतो मारत्यार आकी माहिती आसू आईन लग जावस. बेटा सारू एक बाप मास्तरेर पगू पडरोच अस कंडिशन सकऱ्या सारू मारत्या नायकेरे गीती. पण ये घटनारो परिणाम मा सकऱ्या पर कोणी वेरोतो, उ रमेमच गमार होतो. हानूच दहावी वेगी, ग्यारावी वेगी, उ बारावी नावगो. बारावी नायर बाद अभ्यासेर नाम लेरो तो कोणी ऊ रमेमच गमारो तो आणि आखरी बारावी परीक्षामाई सक सकऱ्या फेल जावस आणि फेल वेजायर बाद घरेमाई एक दुखेर वातावरण पसर जावस. ये छोरारो काय करणू, आपनो नानक्या छोरा लाडल्या छोरा अभ्यास करो कोणती, वाचरो कोणती, लकरो कोणती, रमेमच ही गमारोच, येर जिंदगी कुविय करण मारत्या नायक सकऱ्यारो बाप रोतो रच. आणि रोतो रोतो एकदाड उ कॉलेजर लेक्चर कन जावच आणि हात प पगू पडच, काय बी करो सर तम मार छोरान तम बारावी पास करो कारण हात पगू पडच. आणि ही घटना आपण आकी ती सकऱ्या देखतो रच. मारे सारू मारो बाप मास्तरेर हात पगू पडरोच. ही घटना सकऱ्यार मने पर घणो मोठो परिणाम करत आणि सकऱ्या ठरावच ओदाडे ती की मारे सारू आज मारो बाप मार बापेर आकीमय आज आसूच, येर जिम्मेदार म छू, म अगर आचो लगतो वाचतो तो मारो बाप मास्तरे मुंडाग हात पगू कोणी पडतो. आणि ये घटनारो परिणाम सकऱ्या पर वेगो आणि सकऱ्या मनेम गाठ बांधली दो की मग आजेर बाद खूप वाचेवाळो खूप लकेवाळो. आणि सकऱ्या वो दाडे ती वाचेन लगगो लकेन लगगो, ऊ बारावी पास येगो, बी एस सी पास येगो, एम एस सी पास येगो, पी एच डी किदो आणि आजची सरकारी कंपनी माई नोकरीन लागगो. नोकरी लागेर बाद सकऱ्या काही करस आपण पहिली पगारे माई आपण याडी बापे सारू कपडा लच, हार लच, पेडा लच आणि धाटो धाटो जान याडी बापेर गळे माई हार कपडा वर पगुमाई मन मेलच आणि आपणे बापेन कस बा तू ओदाड मारे सारू मार मास्तरेर हात पगू पडवतो, वो घटनार परिणाम देखन म वाचे लकेन लगगो, आज तमार वडी ती म नोकरीन लागगो छू, देखो आ, आजेर बाद म तमेन काही कमी पड्या देवाळो छे आणि मारे वडी ती तमार आकी माई आजेर बाद म आसू आय देवाळो छे. ई वात कच सकऱ्या आणि ई वात सांभाळलेन मंगली आणि मारत्या नायकेर आके माई आसू भर्यावच, दोई एक दुसरे साऊन देखते रच आणि आत्ताच ये साकीरो समापन होच. एक एक बेटा आपण मा बापेर खुशी सारू काही कर सक.
सामळरेचा ऑनलाईन गोरबोली रेडिओ स्टेशन गोरबोली मारी स्वच्छंदी भरारी मारी भाषा मारो आवाज. रसिक हो गप्पा संवाद लायू मारो समाज मारी सामळरेचा ऑनलाईन गोरबोली रेडिओ स्टेशन गोरबोली मारी स्वच्छंदी भरारी मारी भाषा मारो आवाज. रसिक हो गप्पा संवाद लायू मारो समाज मारी.